तालुका भोकरदन या ठिकाणी मानवतेला काळिंबा फासणारी घटना घडली आहे. मेंढपाळ धनगर समाजाच्या कैलास बोराडे या आमच्या बांधवाला अमानुषपणे मारहाण झाले. एवढं निर्दयीपणे मारलंय की आज ही देशातली सर्वात मोठी घटना आहे. मी औरंगाबादच्या छत्रपती संभाजीनगरच्या जे जे हॉस्पिटलमध्ये आम्ही आलो, त्या जखमा संवेदनशील माणूस बघू शकत नाही. जसं सांगितलं की संतोष देशमुख मारला, त्याला ज्या जखमा झाल्या त्याचं त्याच्यात निधन झालं, पण हा थोडाफार वाचलाय आणि आताही त्याच्या जीवाचं काही या ठिकाणी सांगता येत नाही. भोकरदन त्या भागातील या समाजकंटकाला नेमकं झालंय काय आणि अद्याप त्यातला फक्त एक आरोपी अटक आहे, बाकी आरोपी कधी अटक करणार आहेत? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज हा महापुरुषांच्या महाराष्ट्रात गरम सळई करून मारलंय. दोन पायाला 8 जखमा आहेत आणि पाठीमागे 3 ते 4 जखमा आहेत, छाती फुगली, त्या मोजता सुद्धा येत नाहीत. एवढं क्रूर हे कोण बळ देत आहे? कायद्याची भीती नाही. या ज्या व्यवस्थेची ही सत्ता आहे भारतीय जनता पार्टीची, त्या भारतीय जनता पार्टीचा आमदार त्या ठिकाणी आहे दानवे, अजून भेटायला आले नाही. ही कुणाची जबाबदारी? रावसाहेब दानवे सांगा, संतोष दानवे उत्तर द्या, ही कुणाची जबाबदारी आहे? नारायण कुचे उत्तर द्या, तुमचा बाजूला मतदारसंघ आहे, कुणाची जबाबदारी आहे? अरे एकीकडे तुम्ही सांगता भाजप ओबीसीचा पक्ष आहे, हे ओबीसीचं लेकरू तडफडतंय, कधी जीव जाईल सांगता येत नाही. त्याला बघायला तुम्ही आज 48 तास झाले तरी आलेले नाहीत. सामाजिक कार्यकर्ते दीपक बोराडे, भुमरे हे घेऊन त्याला फिरतायत, सरकारी हॉस्पिटलमधून जे जे मध्ये आणलंय, डॉक्टरच्या हातापाया पडतायत आणि त्याचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करतायत. सरकारची ही जिम्मेदारी नाही. अधिवेशन सुरू आहे, तुम्ही काय मुद्दा घेतला याचा आज अधिवेशनात? तुम्हाला अबू आझमीचा मुद्दा महत्वाचा वाटतो, पण धनगराच्या लेकराला सळईनी चटके दिलेत. देवेंद्र फडणवीस तुम्ही गृहमंत्री आहेत, याच्यावर तुम्ही ट्विट सुद्धा करू शकला नाही. आज देशाच्या पंतप्रधानाचं आम्ही ट्विट बघितलं तर प्राण्यांना झालेल्या जखमा प्राण्यांना जवळ घेऊन त्यांनी त्या ठिकाणी त्या प्राण्यांची चिंता दाखवली. अरे आमचे माणसं चटके देऊन मारायला लागलेत, त्याच्याबद्दल तुम्हाला चिंता नाही.
हे आम्ही खपवून घेणार नाही. तात्काळ सगळे आरोपी अटक झाले पाहिजेत. देवेंद्र फडणवीस यांनी भूमिका घेतली पाहिजे. रावसाहेब दानवे यांनी या तात्काळ पीडिताला भेट दिली पाहिजे. हे जे जे हॉस्पिटल जर तुम्हाला माहित नसेल तर आम्ही दाखवतो, कारण तुम्हाला आता बरंच काही माहित नाही, विसरायला लागलात अशी स्थिती झालेली आहे. तुम्हाला फक्त निवडणुकीच्या काळात ओबीसी लागतो, धनगर लागतो, दलित लागतो, बहुजन लागतो, तुम्हाला फक्त मतासाठी आम्ही लागतो. आम्ही सळईने चटके मारून तडफडून मेलो तरी तुम्हाला फरक पडत नाही. भोकरदन मधली ही गंभीर घटना या ठिकाणी मानवतेला काळिंबा फासणारी आहे. संतोष दानवेंनी आता तरी भेट द्यावी आणि म्हणून यातल्या सर्व आरोपींना अटक झाली पाहिजे. का अटक झाली नाही? पोलीस कुणाच्या दबावाखाली आहे का? त्या सगळ्यांना त्या ठिकाणी कोण मास्टर माइंड आहे त्याला सुद्धा वडा. जातीचा जातीवादाचा प्रश्न नाही, हे समाजकंटक. राज्यात दंगली घडवायच्या होत्या का? राज्यात सामाजिक तेढ निर्माण करायची होती का? कोण यांचा मास्टर माइंड आहे याची सुद्धा सगळी चौकशी झाली पाहिजे. ज्या धर्तीवर आम्ही संतोष देशमुखला न्याय देण्यासाठी लढलो त्याच धर्तीवरती आम्ही कैलास बोराडे या धनगर समाजाच्या तरुणाला न्याय देण्यासाठी लढत राहणार आहेत. जोपर्यंत सर्व आरोपी अटक होणार नाहीत तोपर्यंत आम्ही या ठिकाणी शांत बसणार नाही. SP, जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त यांनी तात्काळ येऊन या पीडित कुटुंबाची भेट घेतली पाहिजे, या पीडिताची भेट घेतली पाहिजे. आणि जर त्याचा जीव तुम्हाला वाचवावा लागेल, मेंढपाळाचं लेकरू आहे म्हणून तडफडून मरू द्या, हे चालणार नाही. त्याचा जीव वाचवा, मुंबईला न्या, दिल्लीला न्या, अमेरिकेला न्या, पण त्याचा जीव वाचवा. तो जर गेला तर याद राखा, तुमची खैर नाही, तुम्हाला असणार आम्ही या ठिकाणी सोडणार नाही. सर्व आरोपी अटक झाले पाहिजेत आणि या प्रकरणामध्ये ज्या ज्या पोलिसांनी दिरंगाई केली त्यांचं सुद्धा निलंबन झालं पाहिजे. आणि या ठिकाणी संतोष दानवेला थोडी जरी लाज राहिली असेल तर त्यांनी आता धावत पळत यावं, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरल्यावर या ठिकाणी कुणालाही सोडणार नाही. धनगर समाजाला, बहुजन समाजाला एकटं समजू नका. जाती जातीत फुटा पाडल्या, जाती जातीत विभागणी केली, हे असं होत नसतंय. आम्ही या ठिकाणी धनगर बांधवाला सुद्धा एकटं पडू देणार नाहीत. अतिशय क्रूरपणे त्या ठिकाणी या जखमा आम्ही रेकॉर्ड सुद्धा करू शकत नाही अशा पद्धतीने त्याला मारलेलं आहे.
20 mmच्या जाड होत.
त्या पहा, ते कुठं घालण्याचा प्रयत्न केला, रॉड कुठं घालण्याचा प्रयत्न केलाय.
रॉड 20 mmच्या जाड.
अरे किती किती निर्दयी आहे.
संतोष देशमुख किती डेंजर.
झूम घ्या.
त्या पायाला 1 2 3 4 5 6 7 8 8 जखमा आहेत आणि या पाठीमाग एवढं भयंकर मारलंय.
दे इकडे मोबाईल दे रे भैया. ए भैया, मोबाईल दे, मोबाईल दे.
तरी सुद्धा सरकारला जाग येत नाही. आता तरी जागे व्हा. काय अवस्था आहे या राज्यामध्ये आमची. आम्ही बहुजनांचं अस्तित्व तुम्ही आमचं मिटवायला निघालात, हे कदापि आम्ही खपून घेणार नाही. आज कैलास बोराडेचे, संतोष देशमुखचे, सोमनाथ सूर्यवंशीचे, एक तुम्ही दलित मारला, एक तुम्ही मराठा मारला, आता तिथं धनगर समाजाचा आमचा बांधव तडफडतोय. म्हणजे तुम्ही सगळ्या बहुजनांना त्यांचं अस्तित्व या ठिकाणी टार्गेट करता, हे असणारं सुनियोजित कट आम्हाला दिसतोय. आणि म्हणून मानवता म्हणून सगळ्यांनी लढावं. जाती भेदाच्या नावाखाली या ठिकाणी लढा कुणी छोटा करण्याचा प्रयत्न केला त्यालाही आम्ही खपून घेणार नाही. मानवता हाच असणारा धर्म सगळ्यांनी बाळगून या लेकराला वाचवा असं आव्हान मी या माध्यमातून करतो आणि या घटनेचा सुद्धा निषेध करतो. दीपक बोराडे, आमचे रिटे असतील, बंटीदादा असतील, भुमरे असतील, हे सगळेच तुपे सगळेच लढतायत. त्यांनी या आमच्या पेशंटला वाचवलं, त्यांचं सुद्धा खरंच समाजाने आभार व्यक्त केलं पाहिजे. ही जबाबदारी संतोष दानवेची आहे. आमदार तो आहे, पण त्याचं काम असणार या ठिकाणी समाज बांधव.